पोलीस दादा आमी दहशतवादी नाही, शेतकरी आहे. कुसगाव ग्रामस्थ. महाराष्ट्रातील मिनी काश्मीर असं ख्याती असणारे महाबळेश्वर पाचगणी वाई परिसर हे निसर्गाचं माहेरघर आहे. त्यामुळे लाखो पर्यटक आकर्षित होतात व पर्यटना पर्यटनाचा आनंदही घेतात. डोंगराळ पर्यटन स्थळ असल्यानं इथे उत्खनन केल्यानं भूस्खलन होऊ शकतं याची प्रचिती दोन हजार बावीसला वाई तालुक्यासह जिल्ह्यालाही आली आहे. पण या सर्वांना तिलांजली देत ब्लॅक जेम स्टोन क्रशरला नियमांची पायमल्ली करून परवानगी देण्याचा पराक्रम अधिकाऱ्यांनी केल्याचं मत स्थानिकांनी व्यक्त केले आणि या क्रेशरला विरोध केल्यानं अनेक घटना ह्या घडल्या आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने रस्ता खुला करण्यावरून पोलीस प्रशासन आणि ग्रामस्थ यांच्यात शाब्दिक चकमक झाली होती. या कारवाईमध्ये दरम्यान ग्रामस्थ महिलांसोबत अनेक गैरप्रकार घडल्याचं मत ग्रामस्थांनी व्यक्त केले. याबाबत पोलीस ठाण्यात ग्रामस्थ, सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार, वाई उपविभागीय पोलीस अधिकारी, वाईचे पोलीस निरीक्षक यांच्यामध्ये बैठक होती, ज्यामध्ये त्या ठिकाणी रस्ता नसल्याचे पुरावे ग्रामस्थांनी सादर केल्यानंतर ग्रामस्थांना आश्वासित करण्यात आले की असा प्रकार पुन्हा घडणार नाही, कोणतीही कारवाई कागदपत्राशिवाय केली जाणार नाही, तुमच्यावर कोणताही गुन्हा हा दाखल करण्यात आलेला नाही. ही बैठक रात्री उशिरापर्यंत चालली होती. त्यानंतर जिल्हाधिकारी यांनी या प्रकाराचं गांभीर्य ओळखून या प्रकरणाची सुनावणी बावीस रोजी ठेवली आहे. सुनावणीची नोटीस प्रसिद्ध होता स्टोन क्रशर मालकाच्या मदतीसाठी पोलीस प्रशासन धावून आलं की काय असाच प्रकार सुरू झाला आहे. रात्री उशिरा पोलिसांचा फौजफाटा पुन्हा गावात येऊन ग्रामस्थांवर अटकेची कारवाई करण्यात येणार यासाठीच हा फौजफाटा आला आहे. ग्रामस्थांनी त्यावेळेसच माहिती मिळाली की त्यांच्यावरती तीनशे त्रेपन्न सारखे गुन्हे हे गंभीर गुन्हे दाखल करण्यात आले. त्यावर ग्रामस्थांनी कायद्यातील तरतुदीप्रमाणे एक्केचाळीसची नोटीस का दिली नाही असा सवाल केला. ग्रामस्थांनी पोलीस निरीक्षकांची जी संवाद केल्यानंतर त्यांच्यावरती एक बड्या अधिकाऱ्याचा दबाव असल्याची माहिती ही प्राप्त झाली. बडा अधिकारी याचा नेमका हेतू काय? कायद्यातील भेगांचा वापर करून बेकायदेशीर कामांना कायदेशीर रंग देणारा अधिकारी कोण? साहेबाला फोन करणारा अधिकारी कोण? सुनावणीबाबत माहिती देऊनही वाहनांची आवक जावक सुरू होऊ द्या असा जबाब आणणारा अधिकारी कोण?
कोणाच्या दबावासाठी, कोणाचा फोन? दबंग पोलीस अधीक्षकांच्या कारकिर्दीला बट्टा लावणारा नेमका कोण? याआधीही ग्रामस्थांनी पोलिसांवर विश्वास नसल्यानं राज्य राखीव सुरक्षा बल यांचं संरक्षण मिळावं अशी मागणी केली आहे. त्यावर पोलीस महासंचालक यांनाच पत्रव्यवहार केला आहे व जिल्हा पोलीस आपल्या अधिकाराचा कसा गैरवापर करत आहेत याचा लेखाजोखाही त्यांनी मांडला आहे.
मी आधी श्रीरंग वरे, राहणार कुसगाव. क्रशरबाबत क्रशरबाबत पोलीस प्रशासन आम्हाला सांगतंय की आम्ही बंद करू, दुसऱ्या बाजूने व्यवसाय चालू ठेवायचा आहे. नक्की म्हणजे पोलीस प्रशासन आमच्यावरती दबाव आणून हा व्यवसाय खानमालकाला चालू करून देणार आहेत का? आमच्या मुलांना, शेतकरी बांधवांची मुलं आहे आम्ही सगळे, आम्हाला असं उचललं जातं आहे की जणू काय आम्ही दहशतवाद केला आहे. दहशतवाद्यांना सुद्धा ह्या प प्रकारे उचललं जात नसेल, त्या पद्धतीनं आमच्या शेतकरी मुलांवरती अन्याय चालू आहे. त्याच्यामुळं मला तर वाटतं की सातारा जिल्ह्यानं संपूर्ण आमच्या पाठीशी उभं राहून ह्या खाण व्यवसायासंदर्भात विरोधात आमच्या मागे ठामपणे उभं राहावं.